वैदिक धर्म संस्थान आणि दि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंगाचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
वैदिक धर्म संस्थान आणि दि आर्ट ऑफ लिव्हिंग सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक दहा आणि अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरात मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंगाचा दर्शन सोहळा आयोजित केला आहे, अशी माहिती या दोन्ही संस्थांचे राज्य समन्वयक लक्ष्मण भंडारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवारी दहा एप्रिल रोजी अक्कलकोट रोड एम I D सीतील श्री महालक्ष्मी बँक्वेट्स इथं सायंकाळी पाच ते रात्री साडेआठ या वेळेत मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शनाचा सोहळा आयोजित केला आहे. याशिवाय शुक्रवारी अकरा एप्रिल रोजी गांधीनगर येथील दी हेरिटेज सी लॉन इथं सायंकाळी पाच ते रात्री साडेआठ या वेळेत ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाची सोय करण्यात आली आहे. या ज्योतिर्लिंगाची पार्श्वभूमी सांगताना लक्ष्मण भंडारी म्हणाले की सुमारे एक हजार वर्षापूर्वी मोहम्मद गझनी यानं आक्रमण करून भग्न केलेलं सोमनाथ ज्योतिर्लिंग त्या काळातील अग्निहोत्रींनी सांभाळून ठेवून ते त्याची पूजा अर्चा करत राहिले. सन एकोणीसशे चोवीसमध्ये त्यांनी कांचीचे शंकराचार्य यांना विचारलं असता त्यांनी अजून शंभर वर्षांनी म्हणजे सन दोन हजार पंचवीसमध्ये हे ज्योतिर्लिंग श्री श्री रविशंकर यांना हस्तांतरित करण्यास सांगितलं. त्यानुसार नुकत्याच झालेल्या महाशिवरात्रीला हे ज्योतिर्लिंग बंगळुरू आश्रम इथं गुरुदेव श्री श्री रविशंकर यांना हस्तांतरित करण्यात आलं. तिथं त्या ज्योतिर्लिंगावर रुद्राभिषेक करण्यात आला. भावी काळात त्याची पुनर्स्थापना गुजरात इथं करण्यापूर्वी गुरुदेवांनी हे ज्योतिर्लिंग भारतातील सर्व लोकांना दर्शनासाठी उपलब्ध केलं आहे. या अंतर्गत सोलापूर इथं गुरुवारी दहा एप्रिल आणि शुक्रवारी अकरा एप्रिल रोजी या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाची सोय शहरवासियांसाठी करण्यात आली आहे. यावेळी रुद्रपूजा देखील केली जाणार आहे. या सोहळ्यासाठी गुरुदेवांचे परमभक्त आणि आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक दर्शक दर्शक हाथी हे येणार आहेत. या दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. या पत्रकार परिषदेला जिल्हा समन्वयक अंबादास कोंकत्ती, पुरणचंद्र पुलगम, श्रीनिवास सादुल, डॉक्टर अंबादास गाजुल, राजू झुंजा आदी उपस्थित होते.
तीस तारखेपासून कोल्हापूरपासून एक प्र यात्रा सुरू झाली आहे, सोहळा यात्रा. तर उद्या सकाळी एम I D सीतल्या महालक्ष्मी बँकेट येथे स- संध्याकाळी पाच ते साडेआठ पर्यंत दर्शनासाठी आपण मोकळे ठेवलेले आहे. आणि अकरा तारखेला सकाळी नऊ ते साडेबारा हेरिटेजमध्ये सर्वांसाठी हा खुला दर्शन आहे. आणि संध्याकाळी या शिवलिंगाचा आपण रुद्राभिषेक करणार आहोत संध्याकाळी पाच ते साडेआठ. असं दोन दिवसाचा कार्यक्रम गुरुजींनी आपल्या सोलापूरसाठी अं, इथं आण- आणलेला आहे.
गुरुजी येणार नाहीत ना इथं?
गुरुजी येणार नाही.
बर. मग इथली पूजा कोणाच्या हस्ते? रुद्रपूजा?
त्यांचे अं, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आहेत, खूप अं, तीस वर्षापासून गुरुजींच्या सोबत राहतात. ते दर्शक हाती म्हणून आहेत, त्यांच्यासोबत हे शिवलिंग येत आहे. आणि दर्शक हाती हाती इंटरनॅशनल टीचर आहेत.
दर्शक हाती.
आणि गुरुजी एकशे चौऱ्याऐंशी देशात हा प्रचार प्रसार जो केला, अं, या प्रचारामध्ये यांचा सुद्धा सहभाग आहे. जवळजवळ हंड्रेड कंट्रीजमध्ये हे सोबत होते गुरुजींसोबत.